नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील 5 सर्वात श्रीमंत मंदिरे म्हणजे सर्वात जास्त देणगी मिळवणारी मंदिरे. महाराष्ट्रातील काही मंदिरे त्यांच्या भक्तांकडून मिळणाऱ्या भरघोस देणग्यांमुळे आणि संपत्तीमुळे प्रसिद्ध आहेत. पहिल्या नंबरवरती येते शिर्डी साईबाबा मंदिर, शिर्डी. शिर्डी येथील साईबाबा मंदिर हे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे म्हणजेच महाराष्ट्रातील पहिल्या श्रीमंत मंदिरापैकी एक मंदिर मानले जाते. या मंदिराची संपत्ती सुमारे 2600 कोटी असल्याचे अनुमान आहे. दुसऱ्या नंबरवरती आहे श्री सिद्धिविनायक मंदिर, मुंबई. मुंबईतील प्रभादेवी येथे स्थित हे मंदिर भगवान गणेशांना समर्पित सिद्धिविनायक मंदिराला दरवर्षी सुमारे 125 कोटींपेक्षा जास्त देणग्या मिळतात. मंदिराचा गाभारा 3.7 किलो सोन्याने मढवलेला आहे आणि एकूण 160 किलो सोने मंदिर ट्रस्टकडे आहे. तिसऱ्या नंबरवरती आहे महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूर. कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिर हे 108 शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. देवी महालक्ष्मीला समर्पित हे मंदिर भक्तांच्या देणग्यांमुळे संपन्न आहे. चौथ्या नंबरवरती आहे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, पुणे. पुण्यातील हे मंदिर श्री गणेशांना समर्पित असून भक्तांकडून मोठ्या प्रमाणावर देणग्या मिळतात. मंदिरातील गणेश मूर्तीची सजावट आणि वार्षिक गणेश उत्सव प्रसिद्ध आहे. पाचव्या नंबरवरती आहे त्र्यंबकेश्वर शिव मंदिर, नाशिक. नाशिक जवळील त्र्यंबकेश्वर येथे स्थित हे मंदिर भगवान शिवांना समर्पित आहे आणि 12ही ज्योतिर्लिंगापैकी एक मानले जाते. भक्तांकडून मिळणाऱ्या देणग्यांमुळे हे मंदिर संपन्न आहे. मित्रांनो, ही आहेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 मंदिरे जिथे सर्वाधिक जास्त देणगी मिळते. ही मंदिरे त्यांच्या धार्मिक महत्वाबरोबरच आर्थिक संपत्तीमुळेही ओळखली जातात.